आज इथं प्रेस घेण्याचा विषय असा आहे की सामाजिक विभागानं जे सामाजिक न्याय विभाग आहे आपली हतबलता या महाराष्ट्रामध्ये व्यक्त केलेली आहे मी त्याच्याही जा पलीकडे जाऊन या जा महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हेतूवर शंका उपस्थित करेल कारण गेल्या प्रत्येक वर्षापासून महाराष्ट्राच्या अर्थ खात्यावर ते कायम बसलेले आहेत खर तर सामाजिक न्याय विभागाचा समाज कल्याण विभागाचा निधी इतरत्र कुठेही कायद्यानं वळवता येत नाही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट एस सी विभागाचे चारशे दहा कोटी आणि एसटी विभागाचे तीनशे पन्नास पॉइंट पाच कोटी असे टोटल सातशे शेचाळीस करोड रुपये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं वेगवेगळ्या खात्यांकडे वळवलेल्या आहेत गोड मंदिर बहिणी योजनेकडे वळवलेले आहेत शासनाने कर लोककल्याणकारी योजना राबवल्यात त्याला आमचं दुमत असण्याचं कारण नाही पण आजीदादांना आमचा सवाल आहे की आजीदादाच्या एका कारखान्याचा जेवढा फायदा किंवा उत्पन्न मिळतं तेवढा सुद्धा या सामाजिक न्याय विभागाचं बजेट नाही ला परेंता परेंता बजेट लाडक्या बहिणीकडे का वळवलं नाही हा झाला समाज कल्याण विभागाचा प्रश्न आता पलीकडे ओबीसी विभागाला तरी आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या पलीकडं बजेटरी तरतूद कुठल्याही बजेटमध्ये आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही याच अजितदादा पवारांनी महाज्योतीला पैसे देत असताना साथीच्या तुलनेमध्ये नेहमी महाज्योतीवर अन्याय केलाय याच आजी दादा पवारांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला साडेआठ हजार कोटीचा सा निधी सक्षन केलेला आहे आणि तो निधी कशासाठी आहे जेसीबी घ्यायला स्कॉर्पिओ घ्यायला घेतला पाहिजे माझ्या मराठा बांधवांचा गरीब बांधवांचा फायदा झाला पाहिजे कारण गरीब बांधव जेसीबी मधून खेळतात ना किंवा आपल्या स्कॉर्पिओ वाटी मधून खेळतात ना गरीब आहेत ते महाराष्ट्राच्या टोटल बजेटपैकी पैकी एक टक्का बजेट सुद्धा ओबीसी अर्ध्या टध्या लोकसंख्येहून जास्त लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये ची आहे पण त्याला हे अर्थमंत्री निधी देताना दिसून येत नाही अजितदादा पवारांवरती सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवण्याच्या कारणानं यांच्या वरती अॅट्रॉसिटी अॅक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे अजितदादा पवार आणि अर्थ खातं असं काही समीकरण इथं जुडलंय का अजित्य पवारांना तर हयात अर्थमंत्री पद दिलंय या प्रश्नाचं उत्तर आमच्या एस सी एस टी बांधवांना आणि ओबीसी बांधवांना मिळालं पाहिजे आणि शिरसाट साहेबांना माझं सांगलंय साहेब समाजापेक्षा कोणीही मोठं असत नाही तुम्ही आमदार झाला तुम्ही मंत्री झाला त्या एससी एस टी बांधवांचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला मंत्रिमंडळात मिळालं आणि तुम्हाला निधी मिळत नसेल तर द्या नामा अरे समाजाच्या पुढे तुम्हाला मंत्रीपद प्यार आहे का सत्ता प्यारी आहे त्यामुळे शिरसाट साहेबांनी पहिला राजीनामा द्यावा आणि अजितदादा पवारांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी माझी मागणी ओबीसी आंदोलक म्हणून त्यांच्या समोर आहे आता दुसरा प्रश्न मातोश्री देवी कळकरांच्या चौंडी या जन्मगावी जी कॅबिनेट घेण्यात येत आहे या कॅबिनेटचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं मी स्वागत करेन स्वागत यासाठी करेन या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मुंबई अथवा नागपूर सोडून पहिल्यांदा ना मला माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट एका वेगळ्या ठिकाणी होते तो मातोश्री अहिल्यादेवी फडकरांच्या कार्याचा कर्तृत्वाचा तो गौरव या हेतूने ते कॅबिनेट आहेत त्यांचं हार्दिक असं स्वागत करेन पण ही कॅबिनेट फक्त पेंडिंग विषयावरती सह्या करण्यासाठी घेऊ नका तर उन्नस लोक अहिल्यादेवी फडकरांच्या नावानं जिल्ह्याच्या ठिकाणी मुलींचं एक एक वस्तीग्रह उभं करावं ही मागणी मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे आणि लागून लागून असं किती बजेट लागणार आहे दोनशे अडीचशे कोटी रुपयांचं बघा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक योजना दूत म्हणून एक योजना आणलेली आणि त्या योजना दूत अंतर्गत पाच हजार स्वयंसेवक नेमले जाणार आहेत त्यांना महिन्याला दहा हजार रुपये दिले जाणार आहेत त्याच्यावरती खर्च हा पाचशे कोटी रुपयाचा होणार आहे माझे मुख्यमंत्री महोदयांना एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की तुम्ही त्या त्या विभागाचे कर्मचारी नक्की करतात काय की तुम्हाला असे स्पेशली योजना दूत बनवावे लागले हे पाचशे कोटी रुपये जरी त्यांनी या अनावश्यक गोष्टीसाठी टाळले अरे तुम्ही जाहिरातीवर खर्च करता तुम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरवरती बाराशे तेराशे कोटी रुपये देता तुम्ही डीसीसी बँकांना अनुदान देता हे पैसे कुणाचे आहेत मला असं म्हणायचं आहे की या महाराष्ट्रामधल्या दलित आदिवासी बांधव ओबीसी बांधव भक्त जाती जमाती यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांचा पैसा जर या महाराष्ट्राचे अर्थमंत्री जर वेगळ्या खात्याकडे वळवत असतील तर इथल्या दलितांच्या बाबतीत इथल्या शोषित वंचित भक्क्य विमुक्तांच्या सामाजिक न्याय हक्काचा पैसा जर अजितदादा वळवत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की अजितदादा पवारांना याचा तुम्ही जाब विचारला पाहिजे हे माझे आजचे प्रश्न आहे आजचं माझं निवेदन आहे यावरती तुम्ही जर काही प्रश्न विचारले तर त्याला मी उत्तर देईन नाही अजित पवार म्हणतात मुख्यमंत्र्यांना विचाराने वळवल्याबद्दल मग याट्रि कॅबिनेट मध्ये एखादा निर्णय होतो त्यावेळी संपूर्ण कॅबिनेट त्याला जबाबदार असतो मुख्यमंत्रीही त्याला जबाबदार असतात तुम्हाला एससी आणि आणि एसटी यांच्या योजनांचा पैसा वळवण्याचा कुठलाही अधिकार कायद्याने नाही आणि जर कायदा ब्रेक केला जात असेल तर आपसूप होतो आणि दलित चळवळीला माझं विनंती आहे की आपण रस्त्यावरची लढाई लढणारे सर्व नेते आपण नक्की काय करत आहोत या प्रश्नावरती या महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला पाहिजे हे बघा मनोज जरांगेला तर कायदा कळत नाही कानून कळत नाही मनोज जरांगे आपल्या बॅनरवरती कधी पुणे शाहू आंबेडकरांचा फोटो लावत नाही आणि जन आरक्षण दिलं जनसंस्था दिली जनसामाजिक न्याय दिला त्या महामानव त्यांना चालत नाही आणि त्यांना आम्हाला सल्ला द्यावा अरे आमच्या चार पिढ्या एसटी आंदोलनासाठी खपलेल्या आहेत आम्हाला लिगल ऍस्पेक्ट चांगला माहिती आहे पण आई होळकरांच्या जन्मगावी एक कॅबिनेट होते म्हणून किंवा होळकरांचा प्रेजेन्स इतिहासामधला मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटद्वारे अधोरेखित होतोय म्हणून काहीतरी मागणी करायची एवढा आम्ही दूर खरे आहोत का आणि धनगरांना ओबीसी मधून बाजूला काढलं म्हणजे ओबीसीची चळवळ किंवा ओबीसीच्या इतर जाती आपल्याला विरोध करणार नाहीत म्हणजे ओबीसीची चळवळ नामोहरम होईल हा जर त्यांचा हेतू असेल तर जरा तो विसरून जावा कारण धनगर समाज ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणापैकी ती। साडेतीन टक्के आरक्षण घेणारा सर्वात मोठा समाज आहे त्यामुळे मोठा भाऊ म्हणून या सत्तावीस टक्के आरक्षण सांभाळण्याची त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी अर्थातच बाय डिफॉल्ट धनगर समाजाकडे येते त्यामुळे जरांगे जरा कायद्याची माहिती घेत जमा जरा ओबीसी आरक्षणामध्ये येतो अभ्यास करा त्यामुळे आमच्यात फूट पाडायचा प्रयत्न जरांगेनी करू नये त्यांना पुरेशा मिळेल चा प्रेजेन्स चालत नाही ज्यांच्या बॅनरवरती त्यांनी आम्हाला कायदा कानून आंदोलन एसटीची लढाई या गोष्टी सांगण्याच्या खंदात पडू नये ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेज ला फॉलो करा